आजरा नगरपंचायत निवडणूक नामनिर्देशनात दिरंगाई. ऑनलाईन प्रणालीतील तांत्रिक अडथळ्यांमुळे उमेदवारांना मनस्ताप. आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीचं तहसीलदारांना निवेदन.
आजरा नगरपंचायत निवडणूक 2025-2029 या कालावधीसाठी नामनिर्देशन प्रक्रिया सुरू असताना ऑनलाईन प्रणालीतील तांत्रिक अडथळ्यांमुळे उमेदवारांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत असल्याची तक्रार पुढं आली आहे. या संदर्भात आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीने तहसीलदारांना निवेदन देऊन तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. समितीच्या निवेदनानुसार नामनिर्देशन प्रक्रिया ऑनलाईन सुरू असली तरी अधिकृत संकेतस्थळाचा सर्व्हर मंदावणे, डाउनलोडचा वेग कमी असणं आणि एका नामनिर्देशनासाठी अनावश्यकपणे जास्त वेळ लागणं अशा समस्या सर्व उमेदवारांना भेडसावत आहेत. परिणामी दिवसभरात केवळ 3 ते 4च नामनिर्देशन पत्र स्वीकारली जात असल्याचं समितीने नमूद केलंय. ही परिस्थिती सुधारण्यासाठी समितीने पर्यायी उपायांचा प्रस्ताव मांडलाय. उमेदवारांनी नामनिर्देशनातील सर्व तपशील ऑनलाईन भरावेत, मात्र कागदपत्रे अपलोड न करता त्याचा प्रिंटआउट नामनिर्देशन पत्र आणि शपथपत्रासह आवश्यक कागदपत्रांच्या संचात थेट कार्यालयात जमा करण्याची मुभा द्यावी, अशी सूचना समितीनं केली आहे. त्यामुळे प्रतीक्षा कमी होईल, तांत्रिक अडचणी दूर होतील आणि सर्व्हरवरील ताणही घटेल. तसंच संपूर्ण प्रक्रिया अधिक वेगवान आणि पारदर्शक बनेल, असं समितीनं म्हटलंय. निवेदनावर समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे, डॉक्टर श्रद्धानंद ठाकूर, प्राध्यापक सुधीर मुंज, गौरव देशपांडे, पांडुरंग सावरतकर, जावेद पठाण, ज्योतिबा आजगेकर, दिनकर जाधव, सुधीर कुंभार, मिनिन डिसोजा, मदन तानवडे आणि बंडोपंत चव्हाण यांच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.